महाराष्ट्रातील लाखो शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहेत. या शेतकऱ्यांना नेमकं कर्जमाफी कधी मिळते आणि विशिष्ट प्रकारचे आंदोलन केल्यानंतर हे शेतकरी म्हणजे हे सरकार जागृत होतंय, हे सरकार जागृत होतंय खरं, आंदोलन करावं लागलं आणि त्याचबरोबर त्यांच्या माध्यमातून कर्जमाफीचे आश्वासन देण्यात आलं, तारीख देण्यात आली, मात्र हे कर्जमाफी कोणाला मिळणार आहे, कोणत्या पद्धतीने हे नियम अटी शर्ती लावणार आहेत आणि बँकांना कुठल्या प्रकारचे अहवाल मागवण्यात आले, विशिष्ट माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी या येऊ घातलेल्या नगर परिषदेच्या इलेक्शनमध्ये विशिष्ट प्रकारचे विशिष्ट मंत्र्याकडून विशिष्ट सभा घेतल्या जात आहेत आणि या सभेमध्ये विशिष्ट प्रकारचे शेतकऱ्यांना जावळून म्हणजेच शेतकऱ्यांच्या पद मवाळ पद्धतीने बोलणं होत आहे आणि मवाळ पद्धतीने आश्वासन दिले जात आहे. तीस जून पूर्वीच आम्ही कर्जमाफी करू असे विशिष्ट प्रकारे शेतकऱ्यांच्या म्हणजे जिव्हाळ्याच्या विषयाला हात घातला जात आहे. आणि शेतकऱ्यांना अशी विनंती आहे की यांच्या मवाळपणाला भाळून जाऊ नका, कारण यांची सत्ता निर्माण झाल्यानंतर नेमकं कसं वक्तव्य करताय या पद्धतीचे जे काही त्यांचे वक्तव्य तुम्ही ऐकलंच असेल. शेतकऱ्यांना विशिष्ट प्रकारचे विशिष्ट मंत्र्याकडून, कृषी मंत्री असोत किंवा कोणतेही मंत्री असोत, विशिष्ट प्रकारच्या तुच्छतेची बोलणी किंवा तुच्छतेचे वक्तव्य विशिष्ट प्रकारे केलेच आहेत. हे तुम्हाला न सांगण्याइतपत न कळण्याइतपत तुम्ही अनपढ नाहीत, हे सर्व तुमच्या डोळ्यासमोर घडलेल्या घटना आहेत. हीच विनंती आहे. आणि नेमकं आता आपण कर्जमाफीबद्दल बोलणार आहोत, नेमकं कोणाला मिळणार आहे. तत्पूर्वी नमस्कार, मी गोविंद झरे, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर नागपूरमध्ये मोठं आंदोलन केलं, यामध्ये आता या आंदोलनाला यश आलं. या अगोदर कर्जमाफी करणार अशी करणार अशी घोषणाच होती, मात्र हे कधी करणार याकडे दुर्लक्ष सरकार करत होतं आणि वारंवार शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीतून वाचवण्यासाठी किंवा नैसर्गिक आपत्ती येत होती आणि त्यामधून शेतकरी कर्जाखाली दबून राहत होता आणि त्यांना हवी होती कर्जमाफी. ते आंदोलन केल्यानंतर या शे सरकारचे डोळे उघडले आणि इलेक्शन समोर येऊ घातलेल्या प्रमाणे त्यांनी जाहीर केल्याप्रमाणे कर्जमाफीची घोषणा केली खरी आणि तीस जूनपूर्वी कितपत कर्जमाफी होते यासाठी gr काढला, त्यांच्या माध्यमातून समिती गठीत करण्यात आली आणि ही समिती गठीत करण्यात आल्यानंतरच आता जेव्हा आपण सरसकट कर्जमाफी मागत होतो तर सरसकट कर्जमाफी हे मिळेल अशा पद्धतीचे जेव्हा त्यांची कमिटी नेमणार अशा पद्धतीचं आश्वासन दिलं आणि सरसकट या शब्दांचा तिथेच अंत झाला. म्हणजेच यामध्ये आता सरसकट सर्वांना कर्जमाफी मिळणार आहे का हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. तर यामध्ये आता समिती गठीत केल्यानंतर विशिष्ट प्रकारचे नियम अटी लावल्यानंतर हे सरसकट शब्द तेथेच संपणार आहे अशा पद्धतीचे त्यांच्या माध्यमातून कार्य केले जात आहे. याला वेळीच थांबवणं गरजेचं आहे आणि ते थांबवण्यासाठी आपल्याला विशिष्ट प्रकारे सर्व शेतकऱ्यांना एकत्र येण्याची गरज आहे आणि याच माध्यमातून एकत्र येऊन त्यांनी जे काही नियम निकष अटी जाहीर केल्यानंतर ते त्यांचे नियम निकष दाबून सरसकट कर्जमाफी घेणं गरजेचं आहे. यामध्ये आता नऊ सदस्यांची समिती गठीत करण्यात आली. त्यामध्ये प्रवीण परदेशी हे अध्यक्ष आहेत. त्या समितीमध्ये प्रवीण परदेशी हे अध्यक्ष आहेत आणि हे प्रवीण परदेशी हे कोण आहेत? मुख्यमंत्र्यांचे आर्थिक सल्लागार आहेत आणि त्यांच्याच माध्यमातून आर्थिक सल्लागार असल्यामुळे मुख्यमंत्री जे सांगतील तेच खरं अशा पद्धतीचे हे एक त्यांच्याच माध्यमातून गट समिती गठीत करण्यात आली आणि ती समिती गठीत करण्यानंतर त्यामध्ये शर्ती अटी व जे काही लावण्यात येणार आहेत त्याबद्दल थोडक्यात आपण जाणून घेऊया. समिती गठीत झाली, नियम निकष येणारच, कारण ते नियम निकष लावण्यासाठी तर ती समिती गठीत करण्यात आली. त्याबद्दलचा अहवाल विशिष्ट प्रकारचे बँकांना आता काय काय निर्देश देण्यात आलेले आहेत, त्यामध्ये आता बँकांना कोणत्या बँकांची कर्जमाफी होणार आहे आणि कोणत्या बँकांमध्ये अहवाल त्यांच्या बँकातून अहवाल मागवण्यात येत आहेत याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. त्यामध्ये आता राष्ट्रीयकृत बँकाचा समावेश आहे, व्यापारीही बँकाचा समावेश, ग्रामीण, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक किंवा ग्रामीण सोसायट्या, सहकारी सोसायटी यांचाही समावेश आहे आणि त्यांच्याकडूनही अहवाल मागवण्यात आलेले आहेत. आता या बँकामध्ये अहवाल मागवण्यात आले खरे, फक्त हे शेतकऱ्यांचे अहवाल मागवण्यात येत आहेत का आणि त्यांच्याच माध्यमातून शेतकऱ्यावरच कर्ज कशासाठी घेतलं हेही मागण्यात येत आहे का? यामध्ये आता व्यापारी व्यापारी बँकाला व्यापारी बँकाचाही समावेश आहे. त्यामध्ये आता व्यापार करण्यासाठी जे शेतकऱ्यांच्या माध्यमातून घेतलं किंवा इतरांच्या माध्यमातून घेतलं तरी ते शेतकरी असेल तरी इतर व्यवसाय असू शकतो आणि शेतकऱ्यांच्या शेतीपूरक असणाराही व्यवसाय असू शकतो, अशांचाही अहवाल देखील यांच्या माध्यमातून विशिष्ट प्रकारे अहवाल मागवण्यात आलेले आहेत. यांच्या माध्यमातून कुठल्या शेतीवर कर्ज घेतलं आहे का, व्यापाऱ्यावर कर्ज, व्यापार करण्यासाठी किंवा व्यवसाय करण्यासाठी कर्ज घेतलंय का, विशिष्ट प्रकारचे उद्योगधंदे करण्यासाठी कर्ज घेतलंय हेही अहवाल मागवण्यात आलेले आहेत. आता यामध्ये आता ही अट लावल्यानंतर प्रत्येकांचे जवळपास यामध्येच बँकांचे अहवाल विशिष्ट प्रकारचे कर्ज घेतले असेल तर विशिष्ट प्रकारचे जर कर्ज त्यांनी घेतले असतील, व्यावसायिकाची व्यावसायिक असतील तरी व्यवसाय करत असताना कमीच पडणार आहे. आणि हेच हेच अहवाल मागवल्यानंतरच इथे अर्धे शेतकरी म्हणजेच जवळपास वीस ते तीस टक्के शेतकरी येथे समाप्त झालेले आहेत. मग आता सरसकट शब्दांचा अर्थ हे अहवाल पात्रता निकष लावल्यानंतर येथेच अंत होतो. आता हे सुनच आहे. त्यामध्ये आता दुसरा म्हणजे बँका झाला, दुसरा म्हणजे उत्पन्नाची मर्यादा. आता प्रत्येक शेतकऱ्यांना यामध्ये मोठे शेतकरी असू शकतात, पंचवीस ते तीस शेतकरी असू शकतात, त्यामध्ये बागायतदार शेतकरी असू शकतात, त्यामध्ये आता जवळपास त्यामध्ये टॅक्स लागणाऱ्या शेतकऱ्यांना यामध्ये कर्जमाफीमध्ये समावेश होणार नाही अशा पद्धतीचाही निकष लावू शकतो. अशा पद्धतीचे जर आठ लाखाच्या नंतर जर उत्पन्न झालं, आता काही एकत्र पद्धतीचे कुटुंब आहेत, यामध्ये एकत्र पद्धतीचे जर कुटुंब एकत्र असतील तर त्यांचा विशिष्ट प्रकारचा व्यवसाय असू शकतो आणि त्यांच्या माध्यमातून विशेष प्रकारचे जे काही आठ लाखाचे वार्षिक उत्पन्नाची जी मर्यादा आहे त्यानंतर टॅक्स लागतो, अशा पद्धतीचं उल्लंघन होऊ शकतं आणि त्यांना कर्जमाफी मिळणार नाही, हे साहजिकच आहे. त्याचनंतर आता सरकारी नोकरी ती कोणती असो, त्यामध्ये तलाठी असो, शिक्षक असो, ग्रामसेवक असो, शिपाई असो, पोलीस, कारकून, कोणत्याही पद्धतीचाही कर्मचारी असो, त्यामध्ये एका कुटुंबातील एकच कर्मचारी असेल तर तो कुटुंब तेथेच संपला, त्या कुटुंबातील कोणालाही कर्जमाफी मिळणार नाही. अशा पद्धतीच्या नियमावली लावण्याची शक्यता निर्माण होत आहे. आणि त्याचबरोबर आता विविध कर्ज विविध कर्ज म्हणजेच आताच पाहिल्याप्रमाणे व्यापारासाठी, व्यवसायासाठी व शेतपूरक व्यवसायासाठी जर कर्ज घेतलं असेल तर त्या शेतकऱ्यांना यापासून वंचित ठेवलं जाणार आहे. मग आता शेतकऱ्यांनी फक्त शेतीच करावी का, व्यवसाय करू नये का, यासाठी कर्ज घेऊ नये का, मग ते शेतकरी यापासून कर्जमुक्तीपासून का वंचित राहावेत, हा मोठा प्रश्न आहे. मग येथेच काही शेतकरी, येथेच वीस टक्के शेतकरी येथे संपणार आहेत. त्यामध्ये आता कोणाला मंत्री आमदार हे साहजिकच आहे, कारण त्यांना महिन्याकाठी पन्नास ते लाख रुपयांचा पगार असतो, हे साहजिकच आहे. त्यांना इतरही भत्ते फुकटच असतात, त्यांचं शिक्षण असो किंवा त्यांचं आरोग्यांच्या बाबतीत जे काही असेल फुकटच असते. त्यामध्ये आता कर्मचारी, कोणतेही कर्मचारी असोत, त्यामध्ये केंद्र शासनाचे असोत, राज्य शासनाचे असोत किंवा महसूल विभागाचे असोत, कोणतेही कर्मचारी असोत, त्यामध्ये त्यामध्ये एस टी कर्मचारी असो किंवा विद्युत मंडळातील कर्मचारी असो किंवा महावितरण कंपनी जे काही परिवहन महामंडळाचे कर्मचारी असले तरी त्यांना यामधून कर्जमाफी मिळणार नाही. त्याचनंतर आता आयकर भरणारे म्हणजेच टॅक्स भरणारे, आता कुठल्याही पद्धतीने कर्मचारी म्हटल्यानंतर त्यांना आयकर भरणं गरजेचं आहे आणि काही शेत त्यांच्या माध्यमातून नोकरी व्यवसाय हा आला तर आयकर येणार आणि आयकर आला की त्यापासून शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहणार, हा मोठा प्रश्न निर्माण झाला. त्यामध्ये आता निवर निवृत्ती पेन्शनधारकांना सुद्धा यामध्ये समावेश नाही, कर्जमाफी मिळणार नाही. त्यामध्ये आता कृषी उत्पन्न बाजारांचा कर्मचारी असो किंवा बाजार समितीचा, सो सहकारी सोसायटीचा, सरकारी कारखान्याचा म्हणजे साखर कार सहकारी साखर कारखाने असते त्यांच्याही कर्मचारी असेल तर त्यांना मिळणार नाही. सहकारी सूतगिरणी असेल तर त्यांचाही कर्मचारी असेल तर त्यांना, दुग्ध व्यवसाय किंवा मध्यवर्ती बँकांमध्ये कुठल्याही पद्धतीचा गटकचा कर्मचारी असेल तर त्यांनाही मिळणार नाही. त्यामध्ये दूध संघाचे कर्मचारी अशा विशिष्ट प्रकारचे कर्मचारी असतील तरी सुद्धा त्यांना या कर्ज कर्जमाफीपासून वंचित राहावं लागणार आहे. त्यामध्ये आता कुटुंबाची व्याख्या यांच्या माध्यमातून काय केलं जाणार आहे, या अगोदर अशा पद्धतीच्या कुटुंबाची व्याख्या केली जात नव्हती. आता यामध्ये आता प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे जे काही निकष यामध्येच लावणार आहेत त्या पद्धतीनेच इथे लावले जाणार आहेत, अशा पद्धतीचं समोर येत आहे. कारण कुटुंबाची व्याख्या यांच्या माध्यमातून काय आहे की कुटुंबातील एक पती व पत्नी व अठरा वर्षावरील मुलगा किंवा मुलगी यांच्या माध्यमातून एकालाच लाभ मिळणार. आता प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा हा आट आहे, आता हीच अट हे कर्जमाफीमध्ये लावणार आहेत. आता एका कुटुंबात एकालाच जर कर्जमाफी मिळायची असेल तर मग आता एका कुटुंबामध्ये विभक्त कुटुंब असू शकतं आणि अल्प प्रत्येकांना विशिष्ट प्रकारे प्रत्येकाच्या नावावरती एक एकर दोन एकर असू शकतं. मग आता एक एकरावरती कर्ज किती मिळणार? वीस हजार, तीस हजार किंवा पन्नास हजार, जास्तीत जास्त दिलं तर ऐंशी हजाराच्या समोर तर मिळणारच नाही. मग एका कुटुंबातील जवळपास चार सदस्यांच्या नावे जर शेती असेल तर एकालाच यामध्ये मिळणार आणि एकाच्याच नावे शेती असणं गरजेचं आहे का? नीच दर्जाचं सरकार असं वाटतंय की अशा पद्धतीचे नियम अटी लावले तर नेमकं किती शेतकऱ्यांना यामध्ये वीस टक्के ही शेतकरी यामध्ये पात्र होणार नाहीत या कर्जमाफीच्या याच्यामध्ये. तर यामुळे वेळीच उठाव करणं गरजेचं आहे. तसं पाहिलं तर अल्पभूधारक शेतकऱ्यांनाच कर्जमाफी मिळणार. ते अल्पभूधारक असलं तरीही त्यामध्ये एकाच कुटुंबातील एकालाच यामध्ये कर्जमाफी मिळणार अशा पद्धतीचे नियम अटी लावण्याची शक्यता निर्माण होत आहे आणि त्या पद्धतीचे त्यांच्यामध्ये हालचाली निर्माण झाले आहेत. त्यामध्ये आता आता एक ते दीड लाखापर्यंत जर म्हटले तर बऱ्याच शेतकरी यामध्ये गळून जाणार आहेत. विशिष्ट प्रकारचे दीड लाखापर्यंत शेतकऱ्यांच्या बाबतीत काही शेतकऱ्यावरती आता पाच एकर दहा एकर शेतक शेती असेल तर त्यांच्या माध्यमातून एक ते दीड लाखच कर्ज असणार आहे का? त्यांचं फक्त अर्धच कर्ज माफ होणार. मग अशा पद्धतीने शेतकऱ्यांना या कर्जमाफीपासून बाहेर काढण्यात किंवा वंचित ठेवण्याचं विशिष्ट प्रकारचे यांच्या माध्यमातून कार्य चालू आहेत किंवा अटी नियम लावण्याचा प्रकार चालू आहे. यामध्ये आता बहुभूधारक शेतकऱ्यांना यामध्ये कर्जमाफी मिळणार आहे नाही. जर मिळाली तर ती एक ते दीड लाख दोन लाखापर्यंत मिळू शकते. नेमकं यांच्या माध्यमातून अद्याप देखील जाहीर केलं नाही. मग आता नेमकं ह्यांचा अहवाल तयार झाला, अभ्यास पूर्ण झाला, मग त्यांच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलं की एक लाखापर्यंत किंवा दीड लाखापर्यंत कर्जमाफी व्हावी. तर बहुभूधारक यामध्ये एक ते दीड लाखापर्यंत त्यांच्या अर्ध्याला कमीच म्हणजेच कर्जमाफ होणार नाही. अशा विशिष्ट प्रकारचे जर नियम अटी लावण्यात आले तर मग नेमकं किती शेतकऱ्यांना, कोणते शेतकरी पात्र असणार पात्र असणार आहेत या कर्जमाफीसाठी? यामुळे वेळीच या सरकारला उठाव करणे गरजेचं आहे. सरसकट हे शब्द आणणं गरजेचं आहे. प्रत्येकाला सर सरसकट कर्जमाफी मिळणं गरजेचं आहे, कारण ते व्यापारी असो किंवा सरकारी नोकरदार एक साहजिक कारण आहे, कारण त्यांना पंचवीस ते तीस हजार किंवा पन्नास हजाराच्या जर समोर पगार असेल तर ते यापासून वंचित ठेवलं तर ते एक वेगळं आहे. पण एका कुटुंबातील एकच सदस्यांना जर स कर्जमाफी ठेवायचं म्हटलं तर हा कुठला निकष आहे?
मग या सरकारला नेमकं कर्जमाफी द्यायची आहे कोणाला? फक्त अल्पभूधारक आणि एका कुटुंबातील एकाला म्हणलं तर या महाराष्ट्र राज्यामध्ये विभक्त कुटुंब पद्धतीचा किती मोठा या पगडा आहे आणि त्यामध्येच आता तसं पाहिलं तर कुटुंब वेगळे आहे असं दाखवण्यासाठी त्यांना नेमकं काय निकष लावले जात आहेत हे पाहणं गरजेचं आहे. मग आता शेतकरी यासाठी उठाव करणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी सतर्क जागरूक होणं, एका जागी येणं आणि त्यासाठी आंदोलन करणं आणि या सरकारला वेळीच त्यांची जागा दाखवून देणं आणि अशा विशिष्ट प्रकारचे मवाळ आता वक्तव्य केले जात आहेत. निवडणुका समोर ठेवून यांच्या माध्यमातून विशिष्ट प्रकारचे वक्तव्य बदललं जातं. निवडणुकीसमोर तोंडावर आले की त्यांचं मवाळ वागणं आणि निवडणुका संपल्या, राजकारण त्यांच्यामध्ये हातात आलं की मग उद्धटांची भाषा करणं, अशा विशिष्ट प्रकारच्या सरकारला त्यांची जागा दाखवणं हे तुमच्या हातात आहे. आणि एकत्र येऊन सरसकट शब्द लावणं समोर, सरसकट कर्जमाफी मिळवून घेणं हे शेतकऱ्यांच्या म्हणजेच आपल्या हातात आहे. त्यामुळे एकजुटीनं आणि एकसंघ आंदोलन आपण यापूर्वी केलंच आहे, पण एकजुटीनं सर्व उठाव करणं गरजेचं आहे. कारण कर्जमाफी होण्यापूर्वी यांच्या माध्यमातून जो निकष लावण्याचे या अहवाल किंवा हालचाली चालू आहेत ते या पद्धतीने असण्याची शक्यता निर्माण होत आहे. जवळपास नव्वद टक्के अशा पद्धतीनेच त्यांच्या माध्यमातून कर्जमाफी होईल आणि नेमकंच ही जे काही नियमावटी कॅन्सल कराव्यात आणि सरसकट कर्जमाफी व्हावी हीच या सरकारकडून माफक अपेक्षा ठेवूयात. पुन्हा भेटूयात अशाच माहिती. तोपर्यंत या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पुन्हा भेटूयात अशाच माहिती, तोपर्यंत धन्यवाद.